एवढं निघत लावताना हिशोब करणार मोठा, निघताना परत अर्ध्यावरच येणार आणि पुन्हा त्याच्यात नेमकं मेकअप होणार का पुढचं कर्ज काढायला तयार असतं. मग हे कर्ज बी नसलं पाहिजे, स्वावलंबी बी झालं पाहिजे, त्याच्यात उद्योग बी करता आला पाहिजे. मग शासन एवढं आज तुम्ही कमी पडता, म्हणजे आपण शेतकरी कमी पडतो शासनाच्या. अधिकारी हे पुढे आज शंभर शंभर लोकांना की रोज फोन करते, या आमचा असा कार्यक्रम, आमचा तसा, खायला जेवायला सुद्धा घालते ती या, तरी सुद्धा आपण नको म्हणतो यायला, म्हणजे गाडीने घेऊन येते ती अधिकारी, तरी सुद्धा नाही. मग आज आपण त्यांच्या मागे लागलं पाहिजे की आम्हाला काय माहिती आहे तुमची सांगा. मागच्या महिन्यातच आम्ही अहमदनगर जिल्ह्यात कासारा साळून, त्या कासारा साळवे सरळेच्या लोकांनी नुसत्या फोनवर फोनवर बघितलं त्यांनी युट्यूबला एक जण आणि फोन केला, तुम्ही आमच्याकडे कधी येता, गाडी भाडं करून त्यांनी नेलं ना. आज त्यांचा रिझल्ट बघा, रोज असं ग्रुपवर रोज सांगते की रोज रिझल्ट पन्नास पन्नास. परवा मी तिथं त्यांच्यापासून एक पंचवीस किलोमीटरवर कार्यक्रमाला गेलो दोन दिवस, तर रात्रीचं भेटाय मला दहा अकरा जण आले, तरी तुम्ही मुक्काम आमच्या इथं करा, तुम्ही बघा सर म्हणले किती आमच्यात किती पिकात फरक पडला आणि खर्च काही नाही. मग तर हे आपल्याला म्हणजे खर्च कमी.
आता काय त्याच्याबद्दल मी सविस्तर सांगणार नाही, पण ज्या लोकांना कुणाला जर फळबागेची आवड असेल, त्याच्यामध्ये विशेषतः डाळिंब, पेरू आणि द्राक्ष, तर पर्सनली माझ्याकडे आले तर मी त्यांना सविस्तर माझे प्लॉट दाखवीन, त्याच्यातल्या मार्केटिंगच्या काय मी सं उपलब्ध केलेल्या काय संधी आहेत त्याही दाखवेन आणि क्वालिटीचं प्रोडक्शन कसं असतं ते तुम्हाला बघायला मिळतं. आजही माझ्याकडं पंधरा एकर वेल पेरू चालू आहे आणि मला वाटतं वर्षातलं पाच ते दहा दिवस माझ्या गॅप जात असतील, नाहीतर माझं दररोज मार्केटिंग चालू असतं. आणि रेट जर पाहिला तर तीस चाळीस रुपयापासून ते एकशे पाच रुपयापर्यंत पर के जी मला रेट मिळालेला आहे. तर याच्यामध्ये डाळिंब, पेरू आणि द्राक्ष हे तीन फळबागा माझ्याकडे आहेत. मी काय जास्त सांगणार नाही, पण ज्या शेतकऱ्यांना कुणाला याच्याबद्दल काय आवड असेल किंवा लागवड करायची असेल तर त्यांना मी मात्र शंभर टक्के माझ्यापर्यंत सपोर्ट करीन, त्यांना माहिती देईन आणि लागवडीपासून मार्केटिंगपर्यंत.
आपण सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर आपल्याकडे जवळपास पावणे दोन लाख हेक्टरवरती ऊसाचं उत्पादन घेतलं जात आहे. परंतु लक्षात घ्या की आताच आपले एक शेतकरी समाधान भोसले साहेबांनी सांगितलं की एकच पीक आपण जर सातत्याने शेतीमध्ये घेत राहिलो तर आपल्या शेतीची जी काही अवस्था होणार आहे त्याचे परिणाम आता सर्व ऊस शेतकऱ्यांना दिसू लागलेले आहेत. तर त्यांनी ज्या पद्धतीने सांगितले की एका पिकावर अवलंबून राहिलं तर भविष्यामध्ये आपल्याला शेती परवडणार नाही. याच्याकरिता आपण फळबागा असेल, जनावर असेल, शेतीशी निगडीत पूरक उद्योग असेल, भाजीपाला असेल, या सर्वांचा समन्वय साधून जर आपण भविष्यामध्ये एकात्मिक पद्धतीच्या शेतीकडे गेलो नाही तर निश्चितपणे आपल्यासाठी अनेक धोके निर्माण होणार आहेत. आणि त्याच अनुषंगाने खर्च कमी करण्याकरिता देशी गाई किती महत्वाची आहे हे आपल्या जगन्नाथ तात्यांनी सांगितले की एक गाय जर आपल्याकडे असेल तर आपण शेती बरोबरच आपल्या घराचं आरोग्य कशा पद्धतीने चांगलं राखू शकतो. कारण आपण पाहतोय की दवाखान्यात गेल्यानंतर किती बिल होतं आणि ते बिल पाच रुपयाने सुद्धा ते तो डॉक्टर कमी करत नाही. परंतु जर ह्या जीविष्ट तयार करण्यासाठी सेंद्रिय आपण जर थोडंसं कष्ट घेतलं तर मला वाटतं की एक दर्जेदार किंवा विषमुक्त अन्न निर्माण करण्यासाठी आपल्याकडे एक सुवर्ण संधी आहे आणि त्या सुवर्ण संधीचा आपण निश्चितपणे फायदा घेतला पाहिजे. आपण निश्चित फळबागा असेल, ऊसाच्या मागे जरी लागलो असलो तरी सुद्धा जी काही तृणधान्य आहेत त्यांचं आपल्या आहारामधलं महत्व आपल्याला कमी समजता येणार नाही. कारण जे काय आपल्याकडे सोलापूर तसं ज्वारीचं कोठार म्हटलं जातं, परंतु आता पाहिलं तर जसजसं पाण्याची सुविधा होईल, उजनीचं कॅनॉल जसे फिरतील तसं ऊसाचं क्षेत्र वाढत आहे किंवा इतर पिकांचं क्षेत्र वाढत आहे. परिणामी ज्वारी आपल्याकडची कमी राही झालेली आहे. काही भाग बार्शीचा आणि मंगळवेढा तालुका सोडला तर बऱ्यापैकी ज्वारीचं क्षेत्र कमी झालं, बाजरीचं क्षेत्र कमी झालंय. पण हे जे तृणधान्य आहे यांचं आपल्या आहारामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. त्याच्यामध्ये असणारी जीवनसत्व, त्याच्यामध्ये असणारे खनिज द्रव्य आणि एकंदरीत बाकीच्या गोष्टी जर पौष्टिक गोष्टी पाहिल्या तर निश्चितपणे आपण आठवड्यातून एकदा तरी किंवा दोनदा तरी जे काही हे तृणधान्य भाकरी असेल किंवा त्याच्यापासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ असेल, आम्ही काही स्पर्धा घेतल्या तर त्याच्यापासून केक, गुलाबजामुन सुद्धा बनवले जातात. नाचणीपासूनचे गुलाबजामुन, ज्वारीच्या भाकरीपासूनचे केक, या ज्वारीच्या पिठापासूनचे केक, असे वेगवेगळे इनोव्हेटिव्ह त्याचे पिझ्झा सुद्धा बनवणारे काही उत्पादक आहेत. म्हणजे सोलापूरची भाकरी तर आता एक्सपोर्ट होते ज्वारीची, त्याच्यापासून पैसे मिळवणारे आता शेतकरी उत्पादक कंपन्या पण निर्माण झालेल्या आहेत. पण आपल्या घरापासून आपण जोपर्यंत भाकरी संध्याकाळी एक टाइम किंवा आठवड्यातून एक दोन टाइम खायला सुरुवात करत नाही त्या तोपर्यंत खऱ्या अर्थाने हे जे काही भरडधान्य आहे, तृणधान्य आहे, त्याला चांगलं दिवस येणार नाही. तर त्या अनुषंगाने निश्चितपणे आपण आपल्या आहारामध्ये ज्वारी असेल, बाजरी असेल, नाचणी असेल, रवा असेल याचा वापर निश्चितपणे आपल्या आहारामध्ये आपण कराल असे मी अपेक्षा व्यक्त करतो.
पण आम्ही जे सांगतो किंवा जे तज्ज्ञ लोक सांगतात ते सहा फूट सहा फुटापर्यंत जनरल सांगतात, सात केल्यास काही हरकत नाही, अजून चांगलं होतं. पण आजपर्यंत मला आता वीस वर्षाचा वीस तेवीस वर्षाचा अनुभव आहे या क्षेत्रात. आजपर्यंत मी अजूनपर्यंत इतका आधुनिक शेतकरी पाहिला नाही की त्यांनी आपलं अंतर वाढवलं, सरीतलं अंतर वाढवलं. का नाही वाढवलं?
तर याच्यासाठी नाही वाढवलं, कारण अंतर जर वाढवायचं असलं तर पाना इंचीच घेऊन शेतात जावं लागतं. ते तुमचे जे अवजार आता साडेचार फुटाचे आहे, तुम्हाला ट्रॅक्टरवाले साडेचार फुटाचे जे अवजार आहे ते साडेचार फुटाचं पाच फूट करणे हे सोपं नाही आहे. सोपं आहे काय? हे सोपं नाही आहे, कारण आपल्याला प्रचंड काम आहे. त्या प्रचंड कामामध्ये आपल्याला सऱ्या.
एनहान्स करू शकतो, हे आमचं मेन उद्देश आहे. मी परत रामदासकडे देईन, पण हे ड्रोन विषयी आणि आलं त्यामुळे I just took over. पण डेफिनेटली आम्हाला भारतातला फार्मर हा रेकग्नाइज झाला पाहिजे, हे आमचं मेन उद्देश आहे.
प्रथम जी नवीन टेक्नॉलॉजी आपण भारतामध्ये आणली, तो ओजा सत्तावीस एच पीचा ट्रॅक्टर आपण इथे डिस्प्ले केलेला आहे. त्याच्यानंतर बॅक टू बॅक म्हणजे आपण म्हणतो ना की एकापेक्षा म्हणजे एक संपत नाही तर लगेच दुसरा ट्रॅक्टर, दुसरा संपत नाही तर लगेच तिसरा ट्रॅक्टर, असे बॅक टू बॅक शेतकऱ्याची गरज बघून आपण वेगवेगळे ट्रॅक्टर भारतामध्ये लॉन्च करतोय. तर जसं ओजा आला त्याच्यानंतर लगेचच आपण भारतामध्ये तीनशे पाच ऑर्चर्ड याचं लॉन्चिंग केलं, त्याच्यानंतर लगेच दोनशे पासष्ट ऑर्चर्डचं आपण लॉन्चिंग केलं आणि सीआरडी टेक्नॉलॉजीमध्ये सर्वप्रथम ट्रॅक्टर लॉन्च करणारी कंपनी देखील महिंद्रा आहे, त्याचं लॉन्चिंग प्रोडक्ट सुद्धा इथे तुमच्या इथे उपस्थित आहे. तर असे हे चार ट्रॅक्टर आपण तुमच्यासाठी आपण इथे घेऊन आलेलो आहे. तर याची ट्रॅक्टरची डिटेलमध्ये तुम्हाला माहिती माझे.